आज आहे गडंगनेरचा दुसरा दिवस आणि आज आम्हाला बोलवलं आहे बोर्डे काका आणि काकूनी गडहिंग्लज जेवणासाठी. तर चला आता त्यांना भेटूया आणि मस्त खाऊया. आणि आज खडी टाकली आहे.
A few moments later.
पाय काकूच पाय.
बरं आहे काकू पाय?
हो, बरं वाटतंय आता.
हे पाय ना.
आता हॉटेलमध्ये जायचंय.
काय झालं बघ?
हे बघ.
सुजले.
सुजली का? म्हणजे असं पेन होत खालून तळ पायात.
आता बरे जरा.
नवरदेवासाठी उभी राहिली मी आज.
ते असं जास्त हौस असली का असं असतं त्या तेव्हापासून आल्या की लग्ना लोक जायचंच नाही.
हो ना, खरंच ना, ज्याला हौस त्याची पायालाच काय झालं काय माहिती.
काकूंच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं आणि डॉक्टरांनी पूर्ण बेड रेस्ट सांगितलं आहे त्यांना. आणि काकूंना सर्वात जास्त हौस आकाशदादाच्या लग्नाचीच होती आणि त्यांना डान्स करायची खूप जास्त हौस होती आणि त्यांना डान्सच करता येणार नाहीये.
त्या गोळ्यामुळे तुमचं पाय ओके आहे.
लग्नाला उड्या मारायच्या पायच गेले अगोदर.
डान्स करायचा तुम्हाला दोघांना.
तेच धरलं होतं म्हणे बोर्डे काकाला चांगला येतो कसं.
काका करते, मी उभा राहील फक्त असं फिरवायला होय.
असं गोल गोल फिरवा. थाळी खाऊन खूप बोर झालं होतं आणि आता आम्ही चाललो आहे नंदिनी रेस्टॉरंटमध्ये. त्यांनी तर आम्हाला ऑफर केले होते की भोजमध्ये जाऊया, पण आम्ही ते कॅन्सल केलं. आणि कालच आम्ही थाळी खाऊन आलेलो. आणि सर्वात जास्त मी मिस कोणाला करते सांगू? शिवानी दिदी, शुभांगी दिदी आणि भैयाला, कारण की त्यांच्याशिवाय हे गडहिंग्लज अधुरच आहे. आता आलोय आम्ही नंदिनी हॉटेलमध्ये.
ते ती गण राहते ती त्यांनी एकदम भारी.
दीदी.
मस्त आहे.
आतमध्ये जाऊन.
मध्ये बसू आपण. हे एक हॉटेल आहे की ज्याचं इंटेरियर मला खूप जास्त आवडतं.
शोरबा व्हेज.
पहिलं सूप कर ऑर्डर. हा, मसाला पापड, मसाला पापड पण घे.
हो, एक एक घेऊन ना, थांब ना.
पप्पाला द्या पाठवून भोजमध्ये. त्यांना हवंय. त्यांना ते जेवण
त्यांना बसवायला पाहिजे.
पप्पाला ना भोज, पप्पा भोज म्हणत होते. म्हणजे काल जसं आम्ही थाळी खाल्ली आज पण.
ते मंचाव मध्ये येतात का ते नूडल्स?
हा, मंचा त्याच्यात ते तळलेले नूडल्स.
नूडल म्हणजे ते ते तळलेले नूडल्स असतात.
हा, ते व्हेज
कडक कडक त्याच्यामध्ये.
पप्पा काय मांजरीलाच बघताय.
शिवाची आठवण येते.
चांगली पाणी बाबा ना काही.
वाकडं तोंड आहे तिचं.
नाही, इथं ते राहत असेल.
हे बघा, इथे बघा.
इथं उरलेलं ते देत असेल.
हात नका लावू त्याला.
ते म्हणजे आम्ही तुमच्याकडे जमा करू.
हा ना.
ऐका तुम्ही.
तुम्ही चूक केलं की बरोबर ते पाहायचं काम.
मग चूक केलं बरोबर नाही, तसं नसतं ते. ते तुम्ही आम्ही आणलं तर तुम्ही ते तपासून घ्यायचं आणि ते हेल्मेट ठेवायचं.
हा ना.
म्हणजे पूर्ण तालुक्याची पेट्या जमा करेपर्यंत तुम्हाला ते थांबावं लागेल. आमचं कसं पेटी दिली की चालली घरी.
थांबायची जबाबदारी आहे, पण
तुमच्या दोघांची ड्युटी एकाच ठिकाणी पाहिजे होती.
काम चेक करून नाही. खरंच ना, तसंच त्यांचं.
घोळच झाला. मस्त झालं काका जेवण.
एकदम भारी.
एकदम मस्त.
काकू करणार आहे का?
दोघं येऊन चिकन खाऊन जा नंदिनी.
काकू खातच नाही, काकू करायला लावून राहिला.
तुला ट्रीट. नवरदेवाच्या एंट्रीची तयारी चालू आहे. <laughs> कसं वाटतंय तुला?
लय भारी.
दिवे, रांगोळी.
Bye bye. Bye काका. Bye bye. आता जस्ट आम्ही घरी पोहोचलो आणि काकांनी मला 1000 रुपीज दिलेत. आता दादाला बघू किती भेटले. दादाला किती भेटले बघू आपण. असतील 2-1 हजार.
दोन.
मला एक भेटला.
तुला कलोरी एक भेटला आणि तो नवरदेवाला दोन कसं काय?
ओ my God, इतकी?
सगळे झाले म्हणायचे.
हा.
दे मला एक अजून.
अजून
नोटा मोजता येणार त्याला.
नोटा मस्त येत नाही म्हणजे.
मग.
रिचार्ज मारता येतं का?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
लाईट बिल भरता येत नाही, पासवर्ड सगळे मला माहिती.
I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल आणि काका आणि काकू सर्वांना thank you so much. आम्हाला खूप जास्त तुमचं गडहिंग्लज आवडलं आणि आता आरूचे एंडिंग बघायला विसरू नका.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर दीदीचा बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, विसरू नका. लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. Bye bye.